अवचितवाडी.
जिंदगी हर सफर एक नई बात.
कान ठाळ फोडू का ते खार कदम असते. एक तर ना पार त्या गाण्याची मोडून तोडून वाट लावितो. बरं ते शब्दाचं व्हायना का माग पुढे आवाज बी एवढा ना इकडल्या कानाकून इकडला पडदा बाहेर येईन एखाद्या वेळेस.
माझी आजी मला
ती Sugandha आयो सुगंधाबाई आल्या.
तुम्ही लयच लक्ष ठेवता राहो.
वार्डातल्या लोकांच्यासाठी अहोरात्र 24/7 त्याला म्हणते तसं.
काय वतनदार काय म्हणता?
मशीन बरी चालू आहे ना?
हो लय मस्त चालू आहे.
चालू केली ना?
हा
अरे आता मी तर ग्रामपंचायतीत दिली तुला, म्हणजे तस काय मी उपकाराची भाषा बोलत नाही.
तेच म्हंटल लागलं काय सुरू व्हायला.
कर्तव्य आहे आमचं, पण तुम्ही बी छोट मोठं कर्तव्य पार पाडीत जा आमच्या बाबतीत.
कशाच?
कुठं उसावली पॅन्ट, कुठं उसावला शर्ट, एखादी टीप घालून देत जा.
अहो मी काय तुम्हाला नाही म्हणते का?
हा आणि
सदा भाऊ मशीन कुठून दिली म्हणले?
ते नंतर बघो माशान कुठून देईन तुला काय. मला अजून सुगंधाचे पेढे यायचे.
ऐका ना पण वतनदार, तुम्ही ते असे कपडे शिवायला आणले ना माझ्याकडं, पण पैसे द्यायचे बरं का, फुकट नाही घेऊन यायचे.
वतनदार घराने 5-25 एकर अशी वाटण्यातच गेली. शिवलाईचे पैसे राहून राहून किती राहतील, 10-5 रुपये देऊन टाकीत जाईन.
हा मग ती
पण पेढे द्या.
मला बी.
ना पेढेच काय, तुम्हाला माहिती का मी आज संध्याकाळी मस्तपैकी बासुंदी करते, वाटीवर बासुंदी तुम्हाला आणून देईन घरी.
हा वतनदार घराला न्याला वाटीभर बासुंदी, ते काय काडी बुडून चोखायची का काय, का चमच्यानी खायची?
हंडाभर देऊ का आणून?
हांडाभर, हांडाभर तर तुझ्या तब्येतीने हांडाभर कर, पण मला निदान प्लेट भर दे. कसं आहे खाता येईल, आमच्या मंडळाला सांगता येईल पुरी कर, बासुंदी आलेली खाता येईन 2 घास.
सदा भाऊ
बरं देईन मी पाठ.
हा
पण ती मशीन दिली कुठून?
होत बाबा ग्रामपंचायती, तिचं नाव खाली, पण म्हणलं आमच्या वार्डातली महिला आहे ती, तिचं नाव खाली कधी तिच्या हातपाय चालू आहेत तर मशन द्या, नाहीतर काठी टिकी द्यायची मग मशन मंजूर व्हायची.
मी काठी टेकायला लागल्यावर तुम्ही राहाल का ते सांगा बरं.
उदाहरण झालं, तू काठी टेकायला गेल्यावर माझा फोटो असेल, सांगता काय येतं एखाद्या वेळेस मी तसाच राहीन, तुझा फोटो लागेल, सांगता येत नाही.
आणि मी फोटो जाईल.
वरच्याच हातात असतात गोष्टी. फक्त सांगायचं तात्पर्य एक की ती ठणठणीत हे ताबडतोब मशन मंजूर करा. ज्या आहेत अलीकडल्या पुरी त्यांचं थोडं लेट घ्या, आता या ज्येष्ठ आहेत यांचं वर घ्या.
मग पण माझ हा जा.
बर चला येऊ का मी आता?
बासुंदीचं तेवढं, बासुंदीचं
अहो टेन्शन ना घेऊ, तुमची इथं बासुंदी पोहोचून जाईल.
100% वास. आणि आता बोल, असं तो नाही हो, बोल ना मधी मधी मगाशी नुसतं वाच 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 वाच. मतदार आहेत आमच्या वार्डामधले, त्यांच्या समस्या ऐकायच्या, त्याचं निर्दालन करायचं, निस्तारण, त्याचं निर्मूलन करायचं.
मग आम्ही आम्ही मग आम्ही नाहीत का मतदान? मतदार नाहीत आम्ही.
सरपंच की जनतेतून असली तर तू माझा मतदार, आणि जर सदस्यातून असली तर तू deputy चा मतदार.
कस काय?
सध्या ही सदस्यातून सरपंच पद आहे, त्याच्यामुळं तू deputy चा मतदार.
बरं जाऊ द्या, मरू द्या. मग तुम्ही त्यांना कस काय मशीन दिली? माझं नाव कस काय नाही आलं बरं गिरणीचं?
अरे माझ्या वार्डातली होती, भाऊसाहेबाला दम दिला, खाली नाव होते 17 नंबरला, नंबरच खोडून टाकला एक, 7 नंबरला आणली वर, कॉम्प्युटरवर असं कर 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 वर लगेच.
डायरेक्ट वर घेता येते नाव साधा भाऊ.
त्याला काय भाऊसाहेबाला सांगायचं. आता ते कसं आहे, तुमच्या वार्डातलं आहे ना, अवघड जाग्यात दुख नाही. deputy ने सांगितलं तरच ते ऐकत. माझ्या वार्डात माझा रुबाब, deputy च्या वावरात deputy चा आवाज
म्हणजे हे खरे डेपुटीचं लगेच ऐकन ना.
ऐकते. म्हणजे तू तर फार छाती फाडून मध्ये फोटो लावायला निघाला होता, आणि तुझं ना ऐकायचं मग कोणाचं ऐकत? deputy ला म्हणावं माझं नाव घ्या द्या. आणि तुला काही मशीन घेतो काय आता?
मशीन नाही.
Sugandha, मला वाटलं Sugandha आपली पिको फॉल करीन, परकर शिवीन, तो पायजामेन कोपऱ्या शिवशीन.
नाही मशीन नाही, मला गिरण घ्यायची आता. डेपुटीने माझ्या मागून Sugandha नाव दिलं, टापक्याच नाव आलंय रो, माझं नाव याय ना. किती 4-5 महिने वाट बघायला लावली, बघतच मी deputy कट
नुसतेच माग पुढे पळा, deputy लावीन दुसऱ्यांना लाळा, तुम्ही वाजीत बसा थाळा. Deputy deputy deputy.
कस काय थाळा वाजून देईन जाल्या.
मग नाव वर घे, deputy ला म्हणा मिळालीच पाहिजे गिरण,
हा मिळाली पाहिजे.
गिरण. हा
डेपुटीचा पिछाच नाही सोडणार आता. तुम्ही बी बघा, डेपुटी आपल्याला काही मिळून देतात मग गिरण. <laughs>
बघतो मी तुला गिरण मिळून देते का तू भीर फिरण करून परत इथं येतोय बघू.
मकर नका टिचल्या करू आमच्या डेपुटीच्या, मी घेणार डेपुटी कोण गिरण.
जा जा जा, घे घे.
हा
आणि ते नाव वर घे तेवढं, खाली राहशील तर पीठ राहीन खाली, गिरण राहीन तिकडेच.
राम राम जालिंदर.
राम राम. थांबा ना, काय थांबायला बी तुम्हाला सवड नाही का आता?
अरे काय हटके तो कामाला चालला असतं माणूस, काय सारखं थांबा थांबा. आता राम राम घातला निघलो होतो. बोल काय?
काहीच हटकेत नाही मी deputy. Sugandha चं नाव आलंय मशनीला, तिला मशीन भेटली, शिलाई मशीन.
कोणची मशीन? हा हा, शिलाई मशीन भेटली का? ती कालच भेटले वाटल्यात ना काल.
काल वाटलं ना तुमचा खुशाल फोटो होता वर मशीन वाटतानी.
अरे मग आता मशीन गावात आले वाटायला नको का?
मग माझ्या गिरणीचं काय झालं ते?
अरे तो गिरणीचा तो नाव खाली आहे जालिद, तो नाव वर आल्याशिवाय कसं काय होईल?
कस
तुमचं शेवटला 5 17 18 नंबरला नाव आहे तू.
सगळ्या मशनी साधा भाऊच्या वार्डात भेटल्या आपल्याला. एखाद्या काय झालं माझ्या गरीबाचं नाव आणायला तुम्हाला?
अरे साधा भाऊतले 3 ज्या मशनी भेटल्यात ना, त्यांचे नाव वर होते मशनीसाठी. मशनीचे प्रकरण आधी गेलेले इथं.
मग तुम्ही करा ना माझं नाव खाली वर.
ज्याला कसं खालीवर करता येईल? सगळे गावातले लोक आपलेच इथं. तुझं वर केलं आणि एखाद्याने परत आक्षेप घेतला मग.
आपले आपले म्हणून सगळ्या मशनी वाटायला बसल्यात, माझ्या वाट्याला नाही यायची deputy.
झाल्या शासन तुझं अन्याय करणार नाही, सगळ्यापर्यंत मशनी येत्यान. थोडं थोडं नंबरने चाललंय. आता 4 आले तर उद्या परत येतात मशनीने. तू गिरणी करता अर्ज येतो.
तेच गिरणी करताच मशीनच म्हणतात ना तिला बी.
मशीन नाही, मशीन शिलाई मशीन वेगळी झाली, ही गिरण आहे बारीक आपली चक्की.
नाही घेता येत नाव मग?
नाही, नाव नाही घेता येणार. आणि येड्यावून करू नको. कसं होतं, तू जरी माझ्या जवळचा असला तर उद्या मी तुझं नाव जर घेतलं तर उद्या लोक मला नाव ठेवतील. असं कसं काय येड्यावून कम करतो तू? साधा भाऊचं काही काय ऐकतो ना आपलं हे करतो.
काय काय ऐकतो म्हणजे?
हा
सदा भाऊच्या तोंडाने म्हणले मी खाली वर केले नाव, म्हणजे लाबाड बोलत का काय ते?
हा, साधा भाऊचं काय ऐकतो तू? नाव आणलेत आम्ही आणि ते खालीवर करते. त्यांना म्हणा खालीवर करायचं तर घ्या तुम्ही करून दाखवा म्हणा, कुठं खालीवर करायचं. हा बधीर डोक्याच्या येड आहे आपलं उगं काही करतं.
सदा भाऊ झोपले का काय?
आ झोपत नाही बाबा.
मग
मोठाले साधू संत जगाची चिंता वाहतेत, मी गावची चिंता वाहतो.
हा बर सदा भाऊ, deputy म्हणले ते तर नाव वर घेता येत नाही, पण तुम्ही सुगंधाचं नाव कसं काय वर घेतलं होतं?
हा. माझ्या वार्डातली मतदार होती. ग्रामसेवक भाऊसाहेबाला आहे ना असा ढासच्या वारला ना लगेच नाव 17वरून 1 नंबरला आली डायरेक्ट 7 नंबरला. मग तिच्या वरचे आहेत ना कोणी गिरणी बिरणी होतं, पण 7 नंबरला लाभार्थी शिलाई मशीन लगेच.
ते कशात घेता येतं पण?
अरे कॉम्प्युटरवर 2 मिनिटाचं काम आहे, खालचं वर नाव घ्यायचे मग ते कॉम्प्युटरवर
कुठं आपल्या ग्रामपंचायत मध्ये ते भाऊसाहेब बसत येते आपलं कोकडं घेऊन त्याच्यात आयला सोपं राव मग ते कोकडं.
हा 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 हा. मग deputy ला कम नाही म्हणलं तू माझं नाव वर घ्या.
मला एवढं माहित असतं तर मग मी तुमच्याकडे काय आला असतो विचारायला.
अरे नाव खालीवर का तुला माहित नाही, deputy ला सांगायचं ते करून घ्यायचं ना खालीवर नाव.
ते तर म्हणले ना घेता येत नाही म्हणून नाव खाली वर.
काय काय इथं मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याचं मुख्यमंत्री, एवढाले मोठाले नाव खालीवर होते तर तुझ्या कोणता रे चारण्याच्या अगरबत्ती गिरण पीठ पडायची मशीन त्याचं खालीवर व्हायला काय लागत? मोठाले नाव खालीवर होते तर तुला काही सांगत आहे deputy. सोपं आहे ते कॉम्प्युटर, त्यांना म्हणा ते कॉम्प्युटरवर माझं नाव खालीवर करून घ्या.
म्हणजे deputy च्या जीवावर आले माझं नाव खाली वर घ्यायचं, जसं त्यांना घाम्याला उचलायचंय नुसतं भाऊसाहेबला सांगायचंय, दोन बटणं दाबायचे आणि ते लगेच खाली वर करते डाबड्यातून त्या.
वा दे का, वा दे का, बस याच्यावर लगेच असं जालबा.
आता ते ना सदा भाऊ पाठ्या deputy ला सोडणारच नाही आता.
हा सोडू नको, नाव वर घ्यायचंच म्हणावं, कॉम्प्युटरवर माझं नाव वर आलं पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
गिरण भेटलेली दिसन.
आ मी बी दळण घेऊन येतो.
अय अय थांब ना Sugandha.
काय हो झालं भाऊजी?
गावाचे आवाज येतोय तुला, निसे पुढं पळती रे.
हो मला ऐकायला नाही आलं. आणि हे काय घेऊन फिरताय तुम्ही?
ते जाऊ दे मुरजी, तुला लय मोबाईल चालित येतो ना?
हा.
ज्याच्यात माझं नाव आहे, खालीवर करून दे ना.
काय?
खालीवर करून दे माझं नाव.
हो जालू भाऊजी, मी काय एवढी शिकलेली नाही, मला हे असलं काय काहीच माहित नाही ते काय करायचं ते. तुम्हाला कशाचं काय करायचं खालीवरून कुठून आणलंय?
अरे Sugandha, तू नाही का तू नाव खालीवर केलंय ते मसनीच?
म्हणजे?
मसनीसाठी.
हा हा.
ती ना माझी ना मला गिरण घ्यायची, माय लावलं खाली, ती मला फक्त वर घेऊन दे, अर्ध्या मिनिटाचं काम आहे.
हो पण ते मला येत नाही ना, मग तुम्ही आणलं कुठून ते सांगा मला.
कस काय येत नाही म्हणजे? नकले बावळा डोळून माझ्याकडे ना टाइम नाही Sugandha. फक्त हे असं धर, असं धरलं न भाऊसाहेब नाही का, असं धरून लगेच असं एवढंच आहे, 5 मिनिटाचं.
अहो ते काम भाऊसाहेबला जमन, मला कस काय जमन? आणि हे काय कधी ते हातात बी घेतलं नाही मी, आज पहिल्यांदा त्याला हात लावला.
हा होय.
तुम्ही हे आणलं कुठून ते सांगा मला.
कुठून आणलं म्हणजे आपल्या ग्रामपंचायत मधलं आहे, त्याच्यात नाव आहेत ना आपली सगळी, त्याच्यामुळे म्हणतोय मी.
आणि हे माहिती कोणाला तुम्ही इथं आणलं?
माहित कशाला करायचं, फक्त तुला माहिती आहे Sugandha.
जालू भाऊजी तुम्ही काय डोक्यावर पडलेले काय? नेऊन ठेवा ते तिथं.
मग तुला जो येणार नाही का माझ्या नाव खालीवर करता?
मला नाही ते तसलं काय करता काही बी, मला नाव खालीवर करायचं.
जा बघतो मी माय कसं करायचं.
हाय ठीक आहे.
जायचं का?
काय नुसता खात राहतो.
घेतला वडून काय?
अरे मी काय म्हणते ऐक, नंतर काय, पहिले मी काय बोलते ऐक.
हा.
अरे त्या जालूने माहिती काय केलं?
काय केलं आता?
अरे ते ग्रामपंचायत मधून ते कम्प्युटर काय असतं ना ते, ते चोरून आणलं, सगळ्या गावभर घेऊन फिरतोय ते.
हा.
deputy ला सांग एकदा.
याला ग्रामपंचायत पुरली नाही तर आता आतमधले मटेरियल नाही लागले का?
तू deputy ला पहिले सांग.
हा बरं सांगतो मी पुढा.
हा निघ रे.
पारे, अय पारे, तुला तर साधा खादा झोपायचं पडत आहे, साधा खादा.
अहो हे काय आणलंय?
हे काय आणलंय म्हणजे याच्यात गिरण आहे, गिरण.
अहो तुम्ही काय डोक्यावर पडलाय का काय हो?
ग बस, तुला साधा खादा इवळायची सवय. याच्यात आपली गिरण आहे, याच्यात नाव आहे, लय खाली पडलेलं आहे. 2 मिनिटाचं काम आहे, लगेच खालीवर करू. तुला येते ना चालिता?
अहो खालीवर करायला ह्याला बोर्ड लागल ना.
कशाचा बोर्ड?
अहो सीपीयू लागतो याला, माऊस लागतो, कुठे ते?
अरे हे काय?
हे काय आहे? सीपीओ आहे ह्यो, मांस आहे.
अहो ह्यो नुसता मॉनिटर घेऊन आलाय तुम्ही.
मॉनिटर एका फाटक्यात काना माग टाकीन. मॉनिटर शाळेत असते वर्गात, तू सांगतो नाव टिपित असतो. आपल्याला तसं नाही टिपायचं, फक्त नाव खाली वर घ्यायचं.
खरंच तुम्ही डोक्यावर पाडलाय आणि मला पण येड्यात काढायला लागलाय. अहो ह्याच्यात होत नसतं.
कस काय होत नाही पारे. तो आपला ग्रामसेवक असा पुढे ठेवितो नाव भाऊसाहेब, आणि ह्याच्यातच बघून नाव खाली वर करतो.
हा.
इथं दाबीतून इकडं खाली वर होते नाव.
अहो खाली कॉम्प्युटर असतो त्याच्या.
मग माझ्या डोक्यात शिर हे करू नका बरं का फारी. खाली कुठं मॉनिटर असतंय? खाली मॉनिटर बसत असतोय का?
अहो त्याचा सेटअप असतो, तो सेटअप लावल्याशिवाय कसं चालल? बघाय चालतंय का? नुसतंच आहे ना.
चालतंय मग याची पिन खोसावं लागन लाईटीत तवा चलन ती. तू हे डोकं भराळले राव.
माझंच डोकं भराळलंय. कुठनं काय उद्योग.
ए, हे टाइम नाही आपल्याकड, टपक्यास नाव खालीवर करून जावं लागेल.
तुम्ही ना डोक्यावर पडलाय, तुमच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही. तुम्ही निघा.
तू डोक्यावर पाडलेलीस.
हा कुठनं काय कांड करून येतात काय माहिती.
deputy, अ deputy, deputy.
काय रे, काय झालं? कुत्रा माग लागलं काय?
नाही नाही, कुत्र्या मला लागले.
मग भाऊसाहेबाचा फोन काय आलाय?
एक मिनिट माझा ऐका, मी काय म्हणतोय.
अरे थांब ना, भाऊसाहेबाचा फोन उचलू दे.
अहो महत्वाचं आहे, चोरी झाली, 2 मिनिटाचा फोन ठेवा.
अरे थांब ना 2 मिनिटं, काय चोरी झाली?
अहो, ग्रामपंचायत मध्ये चोरी झाली.
काय
ते सेटअप द्याला कॉम्प्युटर ती.
कॉम्प्युटर सेटअप गेला म्हणूनच फोन येतो काय नाही बाजाराचा भाऊसाहेबचा?
हा.
एक मिनिट थांब.
हो मी काय म्हणतो, आईचा चोर.
हे काय, थांब थांब 2 मिनिटं. हा बोला ना भाऊसाहेब. हा अरे तुम्ही कुठं होते? जेवायला गेलते? हा मग ऑफिस बंद करून जायचं ना. अहो भाऊसाहेब कुलूप लावायला किती वेळ लागतो राव, कडी लावून गेलते तुम्ही ऑफिसमध्ये. कोणी येतं जातं, सारखी माणसं येत राहते. अहो चोर नाही तर आपल्या इथं, पण सांगता येत नाही ना. आता कोण काय मॉनिटर नेला काय माहिती.
deputy, अहो जाले नेलाय.
हा कोणी बघितलं?
दोन बघितलं म्हणजे सुगंधा वहिनीने सांगितलंय मला.
हॅलो, अहो त्या जाल्याने नेलाय वाटतं ते काय आता सुगंधाताईने यायला सांगितलंय. भाऊसाहेब तुम्ही जरा लक्ष द्या राव ग्रामपंचायतकड, बदली करते बरं का तुमचे लोक. अहो कधी बी जाताना बाहेर कुलूप लावून जात जा भाऊसाहेब. आता मला सांगा, ह्यो जर कॉम्प्युटर गेला असता तुम्हाला भरून द्यावा लागला असता.
गेला तर गेला deputy.
अरे हे येईल, एक काम करा, मी जातो आता, ते बघतो जाल्याकडे कशासाठी आणलाय त्यांनी काय कळ मला. तुम्ही जाल्याला काही बोलले होते का? नाही.
मग कसं काय पेललं बिल्ल होतं काय रे?
अहो त्यासाठी घेतला असेल तो बितीन तो भांगारवाल्याला.
बरं थांबा थांबा, तुम्ही आता एक काम करा, तुम्ही नका तिथेच थांबा आता ऑफिसमध्ये, आलो मी, बघू जर ते नाही दिलं तर त्याच्यावर केस करावं लागेल मग. हा, आणि जरा ऑफिस सांभाळा तुम्ही. चल रे
अरे आयता
जाल्या, ए जाल्या, होय जाल्या हो.
काय झालं?
झाले एवढं बहिणी.
कुठे नवरा कुठे तुमचा?
अहो आत्ताच गेलेत ते.
आता गावातलं भाजीपाला चोरीत होता, लोकांच्या मळ्यातलं भाज्या चोरीत होता, आता कॉम्प्युटर चोरा लागला ग्रामपंचायत मधलं.
हो deputy भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, नुसतं त्यांनी कीबोर्ड आणि मॉनिटरच आणलाय.
अहो पण ते कॉम्प्युटरचाच भाग्य झाला ना, का ते काय याच्यात आहे का काय? कुठे आहे तो?
अहो, तुम्हाला ग्रामपंचायत पण पुरली नाही राव वहिनी त्याला प्यायसाठी.
ओ दिगू भाऊजी, मी सांगितलं काय त्यांना जाण चोरी करून आण म्हणून? हा
अहो, मग तुम्ही बोलत जा ना त्याला.
ए तू गबस, मी आहे ना बोलायला. कुठे गेलाय कॉम्प्युटर घेऊन?
अहो deputy भाऊ, आताच त्यांनी गेल्यात, कुठं गेल्यात मला ते मला म्हणतात की आपलं गिरणीचं नाव वर खाली करायचंय आणि ते करून दे.
काय साठी चोरलाय पण, काय आणलाय चोरून?
माझ्याकडे आले होते, माझ्या डोकं खात होते, मी आत्ताच हाकलून लावले त्यांना.
असं ना, त्याच्या डोक्यात मी आता तो कॉम्प्युटर बी डोक्यात घालतो आणि आता अर्ज करतो याचं गिरणीचं नाव कॅन्सल करा म्हणून.
हा
हा तुम्ही ग्रामपंचायत हे करायला, तुम्हाला नाही गुंतून दिलं ना तिथून पुढे त्याला लावतो तुम्ही कामाला.
बघा पण तुम्ही जर आम्हाला गिरण दिली असती तर एवढं झालं असतं का हो? हा
अहो उपसरपंच काय मुख्यमंत्री आहे का काय लगेच नाव बदलायला? अख्ख्या गावाचे लोक आमचे येत का तुम्ही घेऊन बसू, तुम्ही माहिती काम करता म्हणून बीपी वाढायला लागला. चल रे पुढे बघ.
ठेवा.
त्याला आहे ना एकदा ग्रामपंचायतला आहे ना, त्याला एकदा झटका दाखिला आणि त्याला ग्रामपंचायतचा, मग त्याला कळत काय ते.
त्याला ताडून द्या
हो
अ deputy भाऊ का हो, काय झालं?
गावाच्या बाहेर.
सुगंधाताई जाले बघितलं का हो? एक कॉम्प्युटर घेऊन आलाय ग्रामपंचायत,
हो. अहो हा, आता सदा भाऊच्या घराकडे गेला.
तिकडे गेला का?
हा.
चल चल तू चल, त्याला आहे ना आज दाखवूस.
सदा भाऊ काय निळ येता आता ते निळायच्या ऐवजी इथं माझे नाव निळा.
कुठं तू नाव नेळायचं?
अहो हे कॉम्प्युटर ह्याच्यात.
तू पंचायतीचा कॉम्प्युटर तू भाऊसाहेबाबरोबर भांडून आणला काय?
कोणी नाही सदा भाऊ, भाऊसाहेब पळाला का तिथून टापक्याच गेलो आता का उचलून आणलं खोलून.
तो कॉम्प्युटर कमून
मग कमून म्हणजे माझं नाव खालीवर नाही करायचं का? तुम्ही नाही म्हणले का?
अरे कॉम्प्युटरचा तो डब्बा असतो, त्याला कनेक्शन असतं, नाव त्याच्यात येत, याच्यावर फक्त दिसत. बॅटरीचा शेल ठेवला घरी, तू फक्त काच घेऊन निघालाय, त्याच्यात असं कस काय बदलन ती? याला मॉनिटर म्हणते.
ग बसा साधा भाऊ, तुम्ही मकार पलटी नका आणू, मी तुमच्या वार्डामधला नाही म्हणून. याच्यातच त्यो भाऊसाहेब खालीवर करतो, इथं बघतो असा ठेवतो, असं करतो, लगेच नाव येतंय.
अरे पण याची पिन आहे ना त्या खालच्या चौकनी डब्याला असती, याची एक त्याला असती.
मग हे काय चौकनीचे पिन खोसा मी येतो काढली.
जाल्या ह्यो कॉम्प्युटर नाही रे, तो मुंडकच आणलं, धड ग्रामपंचायतीचा ठेवलं, आणि हे कुठं नाही तुला आपल्याला नाही बाबा, भाऊसाहेबालाच सांगायचं, त्यांनीच असे दोन बटणं मारून दिले असते. deputy ला सांगायचं, तो तो कॉम्प्युटरच घेऊन आलाय माझ्याकडे.
जाऊ दे, मरू द्या ना, आता घेऊन आलोय ना मी, द्या ना खालीवर करून. कशाला तुम्ही बोबाटा करता?
तुझं आहे ना ह्या मॉनिटर सारखं आहे ना, फक्त डोकं आहे, तो धड आहे ना, आणि आतला चीप असती ना ती तू हार्ड डिस्क काम देत नाही, तुझ्या डोक्यात काहीच यायचं नाही.
आलं माया डोक्यात. सदा भाऊ 500 रुपये देईन मी, 500 रुपये.
तू
तुम्हाला पैसेच लागत आहेत ना, मायाकून घ्या ना पैसे. पैसे दिले की तुम्ही मंजूर करणार, त्याशिवाय नाही करणार.
तुझ्या कॉम्प्युटरमध्ये हार्ड डिस्कच नाही भाऊ, तुला कोणी रिपेअर करता यायचं नाही, आणि तुझ्यात काही सेवन भजन कोरडाय काहीच करता यायचं नाही.
लय नका तेल लावायला लाव राव सदा भाऊ तुम्हाला.
तेल आहे ना मला नको लावू, तुझ्या पारीलाच लाव आणि त्या deputy च्या पाया पड.
आणि.
काले.
ए
घे घे ताब्यात, घे ताब्यात.
पडन ते.
अरे ग्रामपंचायतीचं काय तू कम्प्युटर घेऊन आला?
कमून आलं घेऊन? नाही नाही, कमून आलाय जाल्या. ते दिसला कॉम्प्युटर आणण्याला दिसला, पण नाव आणायला नाही दिसलं तुम्हाला या पाठ्याचं जाल्याचं.
हा
अरे बधीरवानाच्या तुला कोण म्हणलंय असं नाव आणता येणं बोलून? अरे जसे अर्ज आले तसे नाव असे सांगा राव तुम्ही त्याला.
कोण म्हणलं म्हणजे? साक्षात सदा भाऊ म्हणले मला.
अहो deputy, मला एक समजत नाही, मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री होतो, परत उपमुख्यमंत्र्याचा मुख्यमंत्री होतो, परत मुख्यमंत्र्याचा उप होतो, एवढे मोठे नाव खालीवर होते, याचं नाव बरं गरीबाचं करा ना थोडं खालीवर.
मग जळतेत ते जळतेत.
असं ना तुम्ही ग्रामपंचायत मध्ये येत कमून का वार्डाच्या लोकांना आमच्या नावावर हे करून देता? असं होतं का? उद्या आम्ही जर तुमचं नाव वर घेतलं तर तुम्ही आमच्या नावाने शंक करता, म्हणजे आम्हाला कुठं धरून द्यायचं आणि आमचं पद घालायचं का?
अहो नाही नाही पदाचं, अहो त्याचं ना नावाच्या वर किती 5-6 नाव आहेत, घ्यायचे एखाद्याचं आधार कार्ड काढून, एखाद्या रेशन कोपनाचे झेरॉक्स काढून बिचाराचं नाव करायचं वर.
हा,
मग होत
त्याच्यामुळे तुम्ही ना उपसरपंच सरपंच होत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही इथे राहिले.
हा
अहो तुमच्या लक्षात येत नाही, आज निपक्षपातीप्रमाणे गाव चालवावं लागत. या बधिराचं नाव वर घेतलं तर मला चार लोक काय म्हणतील?
कोणत्या?
अहो निपक्षपातीपणाचं निपात होतोय, कलियुग आहे, पक्षपात करून माणूस सत्तेवर आहेत आणि तुम्ही लागले होय राजा हरिश्चंद्राच्या गप्पा करायला, तुम्ही तर खालीवर करून पदावर आहेत. यो माणूस आहे म्हणून एकटा निवडून येतोय, खऱ्याची दुनिया राहिली नाही.
ऐका ना, राजकारणात चालतं खालीवर, प्रशासनात चालत नाही खालीवर.
हा
प्रशासनाने जर केलं ना तर प्रशासनावर लोकांचे डोळे असते, राजकारणावर डोळे नसते, त्यांना सूट आहे, तुम्हाला माहिती आहे.
अहो 7वी पास माणूस मंत्री झाला ना, IAS अधिकारी आहे ना, नमस्कार करीतो, त्यांनी सांगितलं ना करीतो काम ती.
हा हा ना, मग
अहो प्रशासन हे चालवणारा कोण असतो?
कसं आहे तेच ना मग झालंय, प्रशासन चालवणारा 7वी पास आणि जो प्रशासनाची धुरा हाकतो ना तो किती मोठा शिकलेला असू द्या, IAS असू द्या, त्याला नमस्कार करावा लागतो.
म्हणणं तुम्ही ग्रामसेवकाला सांगा, तुम्ही इथले मुख्यमंत्री आहेत गावातले.
हा ऐका ना, ऐका ना, ऐका ना. ए, बस खाली, बस खाली बस. हे हातात गिरी
कुठं?
दे, दे हातात दे. इकडे दे, चल दे कॉम्प्युटर.
तुझ्यासाठी भांडतो तू, तू निघतो परत. तुला या नाही सांगितलं होतं का इथं?
साधा भाऊ तुम्ही ना मला मंत्री करावं, सातवी पास याला फॉर्म भरता येतो ना, मग सांगतो deputy माय खाली.
तुला मंत्री नाही, तुला मंत्री नाही आता तुला याला संडासपती झोपितो.
7वी पास नाही,
थोड्या वेळाने भाऊसाहेब मी कॉम्प्युटर घेऊन जातो, सगळं याच्यामध्ये CCTV कॅमेऱ्यात काही झालंय आणि त्याला फूस लावली म्हणून सदा भाऊला बी नाव घालतो.
हा मग
कॉम्प्युटर मध्ये नाव खालीवर वय, कॉम्प्युटर घेऊन त्याच्या वर बसून नाव खालीवर करायला सांगितलं.
मला काय म्हणायचं, तुम्हाला सल्ले द्यायला ठेवलंय आम्ही विरोधी पक्षाला, पण सल्ले जरा नीट द्या. आमच्या विरोधात इतके बी सल्ले नका देऊ की लोकांना अंगलं ठेवून लोक जायबंदी होतील.
सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणायचं काम विरोधी पक्षाचं असतं. आम्ही अडचणीत आणीत नाहीत, आम्ही सरळ मार्गी माणसं आहेत. असलो एकटा म्हणून काय झालं, गंभीर विरोधी पक्ष नेता आहेत.
विरोध करा ना, विरोध करा ना, विरोधाला आमचं काय नाही, पण निपक्षपाती विरोध करा. तुमच्या विरोधाला बी आम्ही मान्यता देऊ.
अरे जालू, बाया माणसाचे सगळे प्रकरण काढीते, तूच राहिला फिर
कोण
तुला सांगू
500ची नोटन 80-90 रुपयाची देशी टाक लिंबू पिळून.
कोण आता काय फिरतोय आपण उरफाटी केस करून मला हाणलेलं आहे त्यांनी तुमच्या देखता.
हो पण
पण लहानलं ना तू
हा
नाही नाही,
लाव ना केस लाव आणि ह्या साथी यांना साक्षीदाराला घेऊन ये. त्या CCTV कॅमेऱ्यात काय काही झालंय ना, आणि तू बी मला माहिती आहे किती तू साक्षीदाराची बाजू घेणार. तिथं आले एका फटक्यात तू म्हणशील मला सदा भाऊन सांगितलं बरं का.
कस काय माहीत.
लोक बी जरा निवडतात.
कॉम्प्युटर नाही तुमचा चोरला त्यांनी, त्याला चोरीचा माल असा गल्लोगल्ली घेऊन फिरतो का माणूस?
हा
deputy ते जे सांगतोय ते खरं आहे, आहे थोडी त्याची हार्ड डिस्क नाही त्याच्यात, पण तो तसा मानान चांगला आहे. गावात असं गल्लोगल्ली जाऊन सांगेन का तो चोरला नाही, त्याचं खरंच काम आहे.
छाती फुकून घेऊन
तुम्ही करा पोलीस केस, तो तिथे बी सांगन माझं नाव खालीवर करायला आणलाय मी त्याचा.
तू आहे ना, तू सरकारी कामात अडथळा घातल्यामुळं तुझ्यावरती सरकारी गुन्हे दाखल होणार.
कशाची
आणि काय सदाभाऊ सांगा सरकारी गुन्हे काय असते तुम्ही जरा.
आता नाही नाही, पण आता तुम्ही काही सरकारी नोकरी का त्याच्यावर गुन्हा नाही.
आम्ही नाहीत ना, भाऊसाहेब आहे ना, हे काय सरकारची वस्तू आहे.
मग मग भाऊसाहेब कुठे गेलता 12 वाजता ग्रामपंचायत लावून?
हा
ग्रामपंचायत लावून भाऊसाहेबाला हागायला मुतायला येत नाही, तो माणूस नाही का, तो रोबोट आहे काय?
गेला तो, गेला घरी.
हा
अशा 70 ग्रामपंचायतीत ना 100रातल्या अशा चला त्या हागायला गेला आणि मुतायला गेला.
नाही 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 नाही, भाऊसाहेबकडे बघतो, भाऊसाहेब दुपारच्या बाहेर कुठे गेलाय ते, आणि याच्याकडे बघतो. तो नाही केस टाकली ना तिथून पुढे आता तू आहे ना सल्ला घेत बस. चल रे चल.
हांजच झाली राव.
हाज्या
त्यामुळं माझं नाव गती ते मी तुला काय कॉम्प्युटर त्या डब्यात सांगितलं नाव खालीवर करायला का, तू तर ती मशीनच घेऊन आलाय.
मला हाकलून नाही द्यायचं बरं का साधा भाऊ, मग मी तुमचं बी नाव टाकायला लावीन. सल्ला तुमचा होता ध्यानात ठेवा.
म्हणजे आरोपी माझं नाव टाकीन, सह आरोपी करशील.
मग.
मग चप्पल न घाल, माझं नाव टाकीत, नाव खालीवर कर म्हणलं तर कॉम्प्युटरच घेऊन आलाय वर.